काँग्रेस पक्षामध्ये आज इतके बसलेले आहेत, सर्वसामान्य कार्यकर्ता असू द्या, झोपडीमधला इमानदार आहे तो. सर्वांनी महाआघाडीच्या सरकारने विचार केला पाहिजे की जो कार्यकर्ता आज आपल्यासाठी अहोरात्र झटत आहे अशांना उमेदवारी भेटली पाहिजे, ना की बी जे पीमधून आलेल्यांनी. आणि मला असं वाटतं की जर माझा पक्ष माझ्यासाठी तेवढं करत असेल तर मी माझ्या पक्षाशी गद्दारी नाही करू शकत. मग ज्या गिरीश महाजननी आपल्याला मोठं केलं, आपण जिल्हा परिषद अध्यक्ष होता, आजपर्यंत हा सन्मान माझ्या बंजारा समाजाला तर कुठे मिळालेला नाही आहे. आम्हाला साधं बी जिल्हा परिषदचं तिकीटही हे लोक भेटू देत नाही आहे. आज चाळीस वर्षापासून इतिहास आहे आमचा. माझे दादा सासरे जिल्हा परिषद अध्यक्ष होते, त्याच्यानंतर आमची कटौती हरेक याच्यात झाली. मी जातीचं इथे मांडत नाही आहे, जे सत्यता आहे सत्यतेवर मी नेहमी उभी राहणार आहे. मीही विधानसभेची इच्छुक उमेदवारीमध्ये आहे, शंकर राजपूतही आहे, इतर लोकही आहे, परंतु जी सत्यता आहे ती आज पत्रकारांपुढे होऊन जाऊ द्या, जगापुढे होऊन जाऊ द्या. जर तुम्हाला एखादा माणूस मोठा करतोय, तिथून तुम्ही पैसा कमवून इकडे उभे राहत असाल तर जनतेने या गोष्टीबाबत विचार केला पाहिजे. आज अशी वेळ आली आहे राजकारणामध्ये की तुमच्यासाठी इमानदारीने काम करणारा व्यक्ती तुम्हाला लागतोय, कारण तुम्हाला इथून महागाई हटवायची आहे. तुम्हाला जामनेर तालुक्याचे मी रस्ते पाहिले, गिरीश महाजनांचा मी व्हिडिओ पाहिला, तो मी व्हिडिओ माझ्या कुठल्या तालुक्याच्या ग्रुपमध्ये नाही पाहिला, मी माझ्या वरच्या लेवलच्या ग्रुपमध्ये पाहिला, माझ्या मॅडमनी तो शेअर केला होता. आज रस्त्यांची हालत कशी आहे ते आपण बघत आहोत. तर एक नीतिमत्ता अशी ठेवा की असा उमेदवार पाहिजे आता की जो तुमच्यासाठी काही काम करू शकेल, ना की इकडून तिकडून पैसा कमवून आणला, याच्याशी गद्दारी केली, त्याच्याशी गद्दारी केली आणि बी जे पीमध्ये काम करणारे बस खा रहे हैं खा रहे हैं खा रहे हैं. अरे भाई तुम खाओ खाओ खाओ, इधर गद्दारी करो करो, पण आज जामनेरला अशा नेतृत्वाची गरज आहे जे इमान इमानदारीने काम करेल. बिअर बारमध्ये जो पैसा आज इथे वाया चाललेला आहे, घरातल्या महिला त्रस त्रस्त आहे, ती गुन्हेगारी इथे संपली पाहिजे. मुला मुलींची छेडखानी जी वाढलेली आहे ती गुन्हेगारी इथून संपलेली पाहिजे. एक असं व्यक्तिमत्व पाहिजे. आणि राजकारणाला जे सत्तर वर्षाचं राजकारण होतं ते आज स्वच्छ राजकारण सामान्य जनतेला हवं आहे. मी एक सामान्य नागरिक म्हणून हे बोलते आणि मी अशाच उमेदवाराची अपेक्षा जामनेर तालुक्यातून करते. आणि जामनेर तालुका हा काँग्रेसचा आहे आणि काँग्रेससोबत सक्षम जामनेर तालुका उभा आहे.
हे म्हणणारे जे आहेत ना काँग्रेस संपली संपली, यांनी आता डोळे उघडून पहा. डिजिटल मेंबरशिपच्या वेळेस जेव्हा दीडशे खेडे फिरली, आजही माझ्या धोत्र नेसलेल्या आजीबाईंना इंदिरा गांधी लक्षात आहे. त्यामुळे काँग्रेससोबत जनता आहे. आणि जे म्हणतात की काँग्रेस संपलेली आहे, काँग्रेस संपलेली नाही आहे. काँग्रेसला येणाऱ्या काळामध्ये उभारणी मिळणार आहे. काँग्रेसचाच आमचा राहुल गांधी हा एकोणतीसमध्ये पंतप्रधान राहणार आहे. आणि मित्रपक्ष राष्ट्रवादी आहे, त्याबद्दल कुठलाही विरोध नाही आहे. परंतु जो उमेदवार, जो बिचारा कार्यकर्ता, पदाधिकारी इमानदारीने पक्षासाठी काम करतोय, संघटनासाठी काम करतोय, पक्षश्रेष्ठींनी त्या लोकांचा विचार करायचा. इकडून तिकडून येणाऱ्या उमेदवाराला मला नाही वाटत की ज भारताची जनता एवढी सुज्ञ आहे की जातीवर आणि पातीवरचं राजकारण आता बंद करा. आपल्याला सामान्य जनतेला न्याय देणारा नेता हवा आहे, खाणारा नेता नको, इकडून तिकडून खाऊन आलेला नेता नको, जनतेला न्याय देणारा हवा, महिलांसाठी उभे राहणारे हवेत. महिलांवर बलात्कार होऊन राहिले, महिलांवर अत्याचार होऊन राहिले.
सहा वर्षाच्या मुलीवर.
हां, सहा वर्षाच्या मुलीवर बलात्कार होतो इथे, सहा वर्षाच्या मुलीवर बलात्कार होतो, ही किती दुर्दैवी घटना आहे. हां, जो इकडून तिकडून पक्ष सोडून आलेला आहे त्याला ती आत्मीयता असेल का? असेल ती आत्मीयता? नसेल. आत्मीयतेवाला उमेदवार शोधा आणि देशामध्ये अशाच प्रकारच्या राजकारणाला प्राधान्य द्या. विनंती आहे जनतेला.